जय जोहार. जय जोहार. जय आदिवासी. जय आदिवासी. आज आमच्या इथं बारशीचं डोंगराला चढतो, आमची परंपरा आहे आदिवासींची. आज रासलू आहे, काकडू आहे, मासन आहे, भावरगड्या, हिंदोली. आज आम्ही देवदर्शनाला डोंगराला चढलो ना, आता उतरलं. आता परंपरा आमची चालत आहे, तर आज पण आम्ही चालवले आहे. तर पुढची पिढीने पण ही चालवायला पाहिजे. आता पुढचं ते माझे वरिष्ठ आहे, ते तुम्हाला आदिवासीतच सांगतील.
आता आपण वाडवडिलापासून करत होते, तर आज आपणाला हे देवादर्शनचं आपणाला करायचं आहे. आपण गेले दर्शन करायला आणि भावरकड्याचे पाय दिलेलं ते आपले रासलू आणि काकडू, त्याच्याबरोबर सौरी आहे. सौरी म्हणजे तिथे देवस्थान आहे, तिथे औरी आहे, औरा माता सांगत त्याला, ते आहे. तर आज आपण सगळे आरजपाडा आणि इभारपाडा या आपले एकत्रित गेले, सात पोहो गेले, 700 पोहो गेले. तर आपणाला हे आईचं कणसेरी त्याचे आपले देवादिवट करून आले, तिथेशी आले, आपण बसले, इथे सगळे मंडळी इथे बसले, दर्शन करून आले, इथे बसले ना. हा जाता वाडवडील परमशी करत होते, तर आज आपणाला वाडवडील अजून गेले तरी पण आपणाला करायला लागेल. हा आपणाला, हा, या काय आपणाला, हा, आता बसका बसल्या, आता आमच्या आता घरीला आता जाऊ, ज्याचे कुणब्याच्या घरी पोहो वाढलेलं आहे, तिथे आता हे सगळं पोहो जाणार तिथे सगळं. तर तिथे आपले आपण हे सगळे आरजपाडा आणि गिरगाव भाडपाडा हे आपण दर्शन करून आले. हे आपणाचं देवधोरण आहे, फार मोठं आहे, फार परण्यापासून आहे. वाडवडील करत गेले तसं अजून तरी पुरवठा करत जात आहे. तर हे केल्याबगैर आपणाला सुटका आहे ना. आता आरतीवरती आम्ही तिथे ज्याने मान ठेवलेलं आहे तिथे आम्हाला जायचं आहे.
तर परंपरा चालवायची आहे ना, पुढची पिढीने पण ही चालवायची.
आज बारस आहे. ह्या बारसीचा महत्त्व आमच्या वडीलधाऱ्या माणसांनी सांगितलेलंच आहे. आम्ही आदिवासी माणसं आहेत. ही आदिवासीची परंपरा आहे, वाडवडिलापासून चालत आलेलं आहे, तर हीच पुढेही चालावी असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपला ही आदिवासींची परंपरा विसरू नका आणि जरी काही झालं असेल इकडे तिकडे 10-12 झाले असेल तरी पण आपण समजून ह्या सार्वजनिक कार्यक्रमाला हजर राहावे अशी मी विनंती करतो आणि आशाही बाळगतो. तर आपल्या ह्या आदिवासींच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण सर्वांनी सहभाग घ्यावा हेच मी आशा बाळगतो. जय आदिवासी.
जय जोहार.
जोहार.
जय आदिवासी.
तर असाच हे कार्यक्रम चालत राहावा आणि ही आपली वाडवडिलांपासून परंपरा ही आपण विसरून जाता कामा नये, हीच मी आशा बाळगतो आणि आपल्या सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की असे कार्यक्रम घेत राहा.